हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Endoplasmic Reticulum. Endoplasmic Reticulumचा मराठीत अर्थ आंतरद्रव्य जालिका होत आहे. आंतरद्रव्य जालिका हे एक पाटलाचे बनलेले विस्तृत जाळीदार अंगक आहे. याच्या पटलावर रायबोझोम स्थित असतात व त्यावर प्रथिने बनवण्याचे व पेशीतील इतर ठिकाणी पोहोचवण्याचे कार्य केले जाते. आंतरद्रव्य जालिकामध्ये रायबोझोमने तयार केलेल्या प्रथिन्यामध्ये आवश्यक ते बदल करून त्या प्रथिनांना गॉल्जी पिंडाकडे पाठवते.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.